मुसळधार पाऊस पडतोय आणि आज ना मी मुठे आणलेत. त्यासाठी रेशनिंगचे तांदूळ घेतले, चणा डाळ, धणं आणि जिरं मस्त खरपूस भाजून घेतलं. एकीकडे फोडणी केली, जिरं घातलं, फुलवलं, त्यामध्ये कांदा घातला, आलं लसूण, मिरची घालून परतायला ठेवले. जे साहित्य भाजलं होतं त्याचं पीठ केलं, त्यामध्ये सर्व आगरी मसाले घातले, कांदा आलं लसूण घालून चिंचेच्या कोळामध्ये भिजवून ठेवलं. इकडे कांदा परतून झाला होता, पुन्हा आगरी मसाले घातले आणि ते परतून घेतले. मस्त गरम पाणी घातलं आणि जे साफ केले होते मुठे त्यामध्ये पीठ भरलं, दरदरून पीठ भरलं, धाग्याने बांधले म्हणजे सुटणार नाही आणि कालवणामध्ये सोडून दिले. चवीपुरतं मीठ घातलं आणि सात आठ मिनटं शिजायला ठेवलं. शिजल्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं, चिंचेचा कोळ, गरम मसाला, कोथिंबीर घातली आणि झणझणीत मुठे तयार.